अमृत दोन योजनेअंतर्गत akola महानगरात भूमिगत गटार पाईपलाईन टाकण्याचं काम वेगानं सुरू आहे. शहराला उत्तम पायाभूत सुविधा मिळाव्यात हा या योजनेचा उद्देश असला तरी प्रत्यक्षात मात्र याचे वेगळेच चित्र पाहायला मिळतंय. पाईपलाईन टाकण्यासाठी करण्यात येणाऱ्या जेसीबीद्वारे खोदकामात अमृत योजनेअंतर्गत टाकण्यात आलेल्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन वारंवार नुकसानग्रस्त होत आहेत. मात्र त्यांची तात्काळ दुरुस्ती न करता काम पुढे सुरू ठेवलं जात असल्याचा आरोप होतोय. akola शहरात आधीच चार ते पाच दिवसांनी एकदा पाणी पुरवठा केला जातो. अशा परिस्थितीत पाणी सोडलं असता नुकसानग्रस्त पाईपलाईनमधून हजारो ते लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाया जात आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जल अपव्यय होत आहे. पाईपलाईन टाकल्यानंतर रस्त्यांची योग्य दुरुस्ती करण्यात येत नसून केवळ माती टाकून काम आटोपल्याचं चित्र आहे. पाण्याच्या वहाव्यामुळे हीच माती चिखल आणि गाळात रूपांतरित होत असून त्यामुळे नागरिकांसह दुचाकीस्वारांना ये जा करताना मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागतंय. सर्वाधिक गंभीर परिस्थिती akola कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य मार्गावर दिसून येत आहे. येथे जेसीबीद्वारे अत्यंत खोल खोदकाम सुरू असून सुरक्षेच्या दृष्टीने कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. केवळ रस्त्याच्या पुढे आणि मागे दोन सूचना फलक ठेवून त्यांचा बॅरिकेडिंग म्हणून वापर केला जातोय. या अवस्थेत खोदकामामुळे शेतकऱ्यांना आपला शेतमाल बाजार समितीपर्यंत पोहोचवताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. जर हे खोदकाम अशाच पद्धतीने पुढे सुरू राहिलं तर बाजार समितीकडे जाणारा मुख्य रस्ता पूर्णपणे बंद होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अशा परिस्थितीत शेतकरी आपला शेतमाल बाजार समितीमध्ये कसा आणणार असा गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान शहरातील अनेक भागात पाईपलाईन रस्त्याच्या उंच नीच भागानुसार सोट न टाकता झिगझॅग पद्धतीने टाकली जात असल्याचं चित्र आहे. ही बाब तांत्रिक निष्काळजीपणाकडे निर्देश करणारी असून भविष्यात यामुळे पाईपलाईन गळती, रस्ते खचणं तसेच अपघात होण्याचा धोका वाढू शकतो. Jan Abhiyan news मराठी, akola प्रतिनिधी एम जे गौरवे.